लॉर्ड, देवाची स्तुती असो. आज या डोंगरावरच्या प्रार्थनेत तुमचं स्वागत. आज स्तोत्रसंहिता एकशे सात आणि वीस वचन वाचत असताना त्या ठिकाणी वचन हे सांगतं की तो त्याचे वचन पाठवून तुम्हास बरे करेल. परमेश्वराचं वचन जर आम्ही बघितलं तर ते वचन एक मेडिसिन सारखं आहे, एका औषधासारखं आहे. जो कोणी त्या वचनावरती विश्वास ठेवतो, परमेश्वर त्याच्या जीवनामध्ये अद्भुत कार्य करतो. म्हणून वचन आमच्यासाठी एक औषध आहे. ज्यावेळेस आम्ही त्याच्यावर विश्वास ठेवतो आणि ते वचन आमच्या जीवनामध्ये अप्लाय करतो, त्यावेळेस ते वचन आमच्यासाठी आरोग्य घेऊन येतं. कारण की ज्यावेळेस शताधिपती येशूकडे आला, त्यावेळेस येशूकडे आल्यानंतर तो म्हणतो, येशू, माझा चाकर आजारी पडलेला आहे, पण आपण माझ्या घरी येण्याची इतकी पात्रता माझी नाही, आपण शब्द मात्र बोला म्हणजे माझा चाकर बरा होईल. आणि येशूने म्हटला की एवढा विश्वास मला इस्रायलात आढळला नाही. आणि त्या विश्वासामुळे पवित्र शास्त्र आम्हाला सांगतं की त्याचा चाकर ज्या घटकेला येशू बोलला त्या घटकेलाच बरा झालेला आढळला. बऱ्याच वेळेस आमच्या जीवनामध्ये तो विश्वास जो आहे, तो व- वचन जे आहे ते वचन औषधासारखं काम करत नाही, कारण की आमचा विश्वास तेवढा मजबूत झालेला नाही. म्हणून आज परमेश्वराचं वचन वाचत असताना किंवा ज्यावेळेस आम्ही ऐकतो वचन, त्यावेळेस त्या वचनावरती विश्वास ठेवा आणि कबूल करा की ते वचन माझ्यासाठी औषधासारखं काम करेल आणि मला पूर्ण आरोग्य देईल. जे कोणी आजारी आहेत, त्रासात आहेत, संकटात आहेत, आज परमेश्वराचा धावा करा. ते वचन तुमच्यापर्यंत येईल आणि तुम्हाला बरं करेल. प्रभू, मी प्रार्थना करतो, जे आज आतुरतेने वाट पाहत आहेत आरोग्यासाठी, ज्यांच्या शरीरामध्ये तकलीफ आहे, पेन आहे, आता सध्या जे मला ऐकत आहेत, येशूच्या नावामध्ये परमेश्वरा तुझं वचन पाठवतो आणि ते वचन त्यांना आरोग्य देईल. यशया त्रेपन्न पाच यावेळेस मी कबूल करतो, जे बेडवरती आहेत, ज्यांच्या शरीरामध्ये त्रास आहे, ज्यां ज्यांना परमेश्वर आर्थरायटिस आहे, ज्यांना कॅन्सर आहे, ज्यांना ट्युमर आहे, अशांना हे वचन जात आहे आणि त्यांच्या शरीराला पूर्ण आरोग्य देत आहे. आज विश्वासाने प्रार्थना जे करत आहेत त्यांच्या शरीरावरती कंप्लीट हिलिंग आज मी येशूच्या नावात कबूल करतो. प्रभू, तू आरोग्य दिलंस त्याबद्दल आभार मानतो. प्रभू येशूच्या नावात मागतो. आमेन, आमेन, आमेन.